नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
अंगणवाडी सेवकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष सरकार करत आहे, त्यामुळे पूर्ण व्यवस्था कोलमडली आहे. सरकारला अंगणवाडी सेविकांची काळजी नाही. राज्य शासन अंगणवाडी सेविकांचं वेतन वाढवत आहे, पण त्यातही दुतोंडीपणा करत आहे. आम्ही केवळ सव्वीस हजार रुपये मागत आहोत तर नाही म्हणता मग इतर वेळी पन्नास खोके कसे देत आहे? सरकार निगरगट्ट झालंय. महिलांकडे बघण्याचा या शासनाचा दृष्टिकोन खालच्या पातळीचा आहे. देशासाठी मेडल मिळवणाऱ्या लेकीवर अत्याचार करणाऱ्या खासदाराला निलंबित केलं नाही, उलट उत्तर मागणाऱ्या लोकांना निलंबित केलं. इतकं अहंकारी हे भाजपचं सरकार आहे. आगामी निवडणुकांमुळे राम मंदिराच्या उद्घाटनाची सरकारला घाई झाली, अशी टीका सोलापूरच्या आमदार प्र अशी टीका सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी केलेली आहे. पाहूया.
कष्ट, तुमचा संघर्ष हा कधीच व्यर्थ जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आज कदाचित तुम्हाला वाटत असेल, थोडंसं मनात थोडंसं वाईट वाटतं किंवा एक असं वाटतं की आता पुढे काय, आमचं पुढे काय होणार आहे असं वाटतं, पण खंबीर राहा. एक दरवाजा बंद झाल्यावर दुसरा दरवाजा नेहमीच उघडतो आणि ते उम्मीद ठेवा. आपण म्हणतो ना, उम्मीद पे दुनिया कायम है. ते एक आशेची किरण ही येणार, ही नक्कीच येणार, ह्या नवीन वर्षात येणार. हा मी तुम्हाला शब्द देते, मी तुम्हाला वचन देते. मायूस होऊ नका, एकमेकींना धीर द्या, एकमेकींना आधार द्या. कारण का अशा काळात काय होतं, जेव्हा थोडंसं आपण काही नसतं तेव्हा मग एकमेकांचा उलट साथ सोडतो. पण आता एकमेकींना धीर देण्याची, एकमेकींना आधार देण्याची गरज आहे. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. सरलाताई आहेत, गायकवाड सर आहेत, मी आहे. मला माहिती आहे थोडं कठीण आहे, कठीण परिस्थिती आहे, कठीण दिवस आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.